दिल्लीच्या नांगलोई भागात हिट अँड रन सारखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या दिल्ली पोलीस कॉन्स्टेबलचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेचा C C T V footage viral झाला असून त्यात साध्या वेशात कॉन्स्टेबल आपल्या दुचाकीवरून जात असताना मागून भरधाव वेगाने येणाऱ्या कारने धडक दिल्याचे दिसत आहे. ही घटना रविवारी पहाटे घडली असून संदीप असं या मृत कॉन्स्टेबलचं नाव आहे. ही घटना जाणून घेण्याआधी आर ए मराठी न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार परिसरात चोरीच्या घटना वाढलेल्या आहेत. त्याचा शोध घेण्यासाठी कॉन्स्टेबल संदीप साध्या ड्रेसमध्ये कर्तव्य बजावत होते. ते दुचाकीवर जात असताना त्यांना एक संशयास्पद वेगनर कार दिसली. त्यांनी ड्रायव्हरला गाडीचा वेग कमी करण्याचा इशारा दिला, मात्र त्याने गाडी थांबवली नाही. यानंतर संदीप यांनी आपल्या दुचाकीवर कारचा पाठलाग करून ओव्हरटेक केले. यावेळी वेगनर कार चालकाने गाडीचा वेग वाढवला आणि पाठीमागून संदीपच्या दुचाकीला धडक देऊन सुमारे दहा मीटरपर्यंत त्यांना फरफडत नेले. यावेळी समोर उभ्या असलेल्या दुसऱ्या कारलाही वेगनर कारची धडक बसली. दोन गाड्यांमध्ये अडकलेले संदीप हे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ प्रथमोपचारासाठी सोनिया रुग्णालयात दाखल केले, मात्र गंभीर जखमी झाल्याने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. डी सी पी जिमी चिराग यांनी म्हटले आहे की वॅगनर कारमध्ये दोन आरोपी प्रवास करत होते. घटनेनंतर त्यांनी पळ काढलेला आहे. या दोन्ही आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी पथके रवाना केलेली आहेत. दोघांची ओळख पटली असून घटनेतील वॅगनर कार ही जप्त करण्यात आलेली आहे.